खूप बेनिफिट्स आहे, म्हणजे जे स्पोर्ट्समॅन आहे वगैरे, ज्यांना इंजुरी वगैरे.
ॲथलीट लोक रिकव्हरीसाठी, बॉडी रिकव्हरीसाठी बेस्ट थेरपी आहे ही.
Hey guys, welcome to first vlog. तर मी आज मसल रिकव्हरीसाठी एक गोष्ट करायला जाणार आहे, तर त्यामध्ये आपल्याला मजासुद्धा येईल आणि काहीतरी शिकण्यासारखं पण भेटेल. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता सकाळचे ऑलमोस्ट सा साडे अकरा वाजत आलेत. तर मी आता रेडी होतो आणि तुम्हाला पुढे जाऊन भेटतो. हे गाईज, फायनल मी रेडी झालो आहे. तर आता आपण निघूयात मसल रिकव्हरीसाठी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. हे म्हैसाळे. फायनल मी आता माझ्या मित्राच्या घरी आलो आहे. तर आपण चोंग्या मित्र
विचारणार नाही का? नाही विचारणार.
नाही
गाडी स्टँडला लाव, इथे साईडला घे,
कुठे येऊ?
तिथेच लाव ना अशी स्टँड.
पुरेल का एवढा?
हा बस लाव तरी स्टँडला, वितरणार परत पटापट घे, टाकायला लागणार आपल्याला. अरे लावडे टाक ना, ठेव ना फोन साल्या.
हॅलो गाईज, आता आम्ही मसल रिकव्हरीसाठी आम्ही सेटअप करतोय. तर तुम्ही पाहू शकता या टाकीमध्ये पाणी भरतंय. आणि माझा भाऊ कुठे गेलाय? हा अमृतांशु गोटणकर माझा जवळचा मित्र आहे. जवळ
जवळच मित्र कसं पटापट पटापट सुटतंय बघ ना भेंडी
पाणी भरतंय का नाही?
भरते भरते, वरती पाणी कमीच येणार ना, ते तिकडचं पाणी भरते.
किती कष्ट घ्यायला लागतंय रे, किती कष्ट घ्यायला लागतंय
काय नाही, आधी करून ठेवायला पाहिजे होतं. भिकाऱ्या तू काय करू नकोस, मला एकट्यालाच करायचं नाही.
भावा. मी बर्फ ओढतो ना.
बर्फ मी फोडतो ना.
नाही. तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही आता काय करणार आहे.
ते ते बादली बघ की भरली का? ठेवू का बादली?
बादली अर्धी भरली रे. जय बजरंगबली. आयफोन भिजला माझा.
हा
कष्टाळू पोरगा.
आता आईस बाथ करणार आहे आम्ही. बर्फ बघा आमचा.
ते लोअर बॉडी लो लोअर बॉडीसाठी करतो आम्ही खरं बोललो तर.
बोल बोल बोल.
ते आम्ही फुल बॉडी करणार होतो, पण आमचा नंतर प्लॅन चेंज झाला की
प्लॅन चेंज म्हणजे आमचा हा जो ड्रम आहे ना तो आम्हाला छोटा पडतोय.
हां,
हा पण पूर्ण बसला जात नाही, मी पण पूर्ण बसला जात नाही, कमरेच्या खाली नाही बसतोय.
आणि हा बसायला लहानपणी बसायचा खरं तर, त्यामुळे त्याला वाटलं की आता पण बसेल.
आता पण बसेन मी. कसं आहे ते साईज, माझ्या मागच्या सीटची साईज वाढली त्यामुळे मला अंदाज नाही आला. सगळ्याची साईज वाढते मोठं झाल्यावर, सगळ्या सामानांची पण.
चला मग
म्हणजे सामान म्हणजे ड्रम बिम आपल्याला हे लागेल ना, सामान म्हणजे दुसरं सामान समजू नका.
ड्रम पाच मिनिटं तरी बसला वाटतं तो.
जास्त बसलो टाइम बघ,
Time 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 बघायला लागेल कुठे येतो. कसं वाटलं हो रिझल्ट?
एक नंबर वाटतं. म्हणजे पाय एकदम रिलीफ, असं वाटतं की खाली पाय नाहीच आहेत कमरेपासून, एकदम रिलीफ.
आता बघू, मी ट्राय करतो.
आता याची बारी, मी जवळजवळ राहिलोच करतोय आम्ही.
हे पकड. मी किती मी किती राहतो बघतो आता मी. जे बाब्बा की
फोल्ड कर पाय थोडे घालून बघ, खाली जाणार अजून. मी पूर्ण कमरेपर्यंत जाऊ शकतो तर तू तू अजून जाऊ शकतो, माझ्यापेक्षा बारीक आहेस तू. अजून जा खाली थोडासा, गुडघ्यावर खाली बसता येतं का बघ.
होल्ड अडकून जाईल नाही तर मी
नाही अडकणार, काढेल मी.
ड्रम हे करायला लागेल आपल्याला.
इकडे माझ्याकडे जाऊन कर ना सर.
हे झालं, गार झालं, पूर्ण पाणी गार झालं एकदम.
याच पाण्याने आता आंघोळ करू. हो हवे नको फेकू,
हे बघ
पण मजा आली. आठवड्यातून एकदा करायला पाहिजे.
आता नेक्स्ट टाइम ना माझ्याकडे मोठी आहे, मोठा ड्रम आहे तो घेऊन येऊ.
इथेच आणून ठेवलं तर नाही चालणार का तुला?
अरे आम्हाला लागते ना बाबा, माझी मम्मी घालून ना शिव्या मला. आमच्या मम्मीला कपडे धुवायला लागताय ना का.
मग तुमच्या इथे तुमच्या इथे तुमच्या इथे तुमच्या इथे त्यात बसू आपण आरामात.
अरे आपण नव्हतं बसलो एकदा.
तेव्हा पण आपण लहानच होतो.
नाही बसलो आरामशीर. मोठा आहे पण ह्याच्यापेक्षा एवढा एवढा आहे, एवढा आहे हायटीला.
हाय तिला एवढा मोठा आहे ड्रम.
हा
ती सिंटेक्सची टाकी भेटते बघ.
घ्यायची विकत.
एवढा पैसा नाही तुझ्या आयला. आता बोललोस तर राहून दे, सोड.
व्लॉग चालू आहे आमचा. नंतर मग कसं असतं माहिती का मित्रांनो, ह्याला जरा काय बोललो ना, हे मुलगीचं मुलीचं कसं लगेच राग येतो मित्रांसमोर.
काहीच आमची जसा पाहिजे तसा आज आईस बाथ झाला नाही, तर त्यामुळे थोडा मूड ऑफ आहे. पण
कारण आमचा जो ड्रम आहे तो छोटा पडला, तो ड्रम दाखव. तुम्ही बघितला असेल त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा तुम्हाला दिसेल त्या व्हिडिओमध्ये, आधी तुम्ही बघितला असेल.
हम्म, पण आईस बाथचे खूप बेनिफिट्स आहे, म्हणजे जे स्पोर्ट्समॅन आहे वगैरे, ज्यांना इंजुरी वगैरे आहे.
ॲथलीट लोकांना इंजुरी इंजुरी रिकव्हरीसाठी, बॉडी रिकव्हरीसाठी बेस्ट थेरपी आहे ही.
हम्म, पण आईस बाथ कोणी करावा जे म्हणजे एकदम हार्डवर्क हार्डवर्क वगैरे करता.
वर्कआउट एक्स्ट्रीमचा वर्कआउट करतात, एक्स्ट्रीम लेवलचा, असं काय नाही करू शकतात, पण तुमचं वर्कआउट पण तसं पाहिजे, मेहनत पण तशी पाहिजे, तर आईसबाथ करण्याचा बेनिफिट आहे.
हम्म, तर मेहनत पण तशी पाहिजे. हम्म.
म्हणजे तुमचा मसल इंजुरी मसल रिकव्हरीसाठी चांगलं आहे.
आम
इंजुरी ज्यांना इंजुरी इंजुरी रिकव्हरीसाठी आईसबाथ चांगलं आहे. जे थेरपीवाले आहेत ते सांगतात, फिजिओथेरपीवाले वगैरे डॉक्टर वगैरे ते पण सांगतात की आईसबाथ कशाला, म्हणजे इंजुरी झाल्यावर आईसबाथ करा, आयसिंग करायला सांगतात पहिले.
हम्म.
त्याचप्रमाणे आईसबाथ पण आहे. आईसबाथ एवढंच आहे, फुल बॉडीसाठी होतं.
आम्ही बघू आता पुढे ट्राय करू की बेस्ट म्हणजे आम्ही चांगलं म्हणजे चांगली टाकी वगैरे बघू, आम्ही नीट सेटअप करू त्या आणि प्रॉपर म्हणजे प्रॉपर आम्ही आईस वगैरे घेऊन ड्रम बिम मोठा बघू, तेव्हा आम्ही नीट करून दाखवेन तुम्हाला की आईस बाथ म्हणजे अजून कसा टाकायचा कसा नाही वगैरे करायचं.
बरं, ते आता सगळं हे करतो, आवडतं.
हम्म, आता आवरतोय काय जसं पाहिजे तसं झालं नाही, जरा झाला मूड ऑफ, पण बघू आता नेक्स्ट टाइम आम्ही नक्की प्रॉपर करायचा प्रयत्न करू. चला.